नमस्कार श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, श्राव्या कथा मराठी या चॅनलवरती मी सध्या आपल्याला सुप्रसिद्ध रहस्यकथाकार श्री बाबूराव अर्नाळकर यांनी लिहिलेली आणि मनोरमा प्रकाशन यांनी पुनर्मुद्रित केलेली कथा काळापहाड आणि कृष्णकुमारी ही सादर करत आहे. या कथेचा पुढील भाग 10वा. काळापहाड शुद्धीवर आला त्यावेळी आपल्या मस्तकावर घणाचे प्रचंड घाव बसत आहेत असं त्याला वाटलं. वेदना इतक्या तीव्र होत्या की त्यामुळे डोळ्यासमोरचं धुकं नाहीसं झालं आणि त्यानं आपले डोळे उघडले. एक माणूस लष्करी गणवेशात समोर उभा होता. आपणाला प्रथम वाटलं त्याप्रमाणे आपण कित्येक तास बेशुद्ध नव्हतो, तो काही क्षणाचा प्रश्न होता हे त्याच्या लक्षात आलं. तो माणूस पलीकडच्या खोलीत पहाऱ्यावर असावा व आपण वायरलेसच्या खोलीचं दार उघडताना दुसऱ्या दाराकडे अजिबात दुर्लक्ष करण्यात घोडचूक केली याबद्दल त्याला पश्चाताप होत होता. त्या माणसानं त्याच्या बरगडीत जोराची लात घातली आणि विचारलं, तू पोर्तुगीज आहेस काय? होय, काळापहाड विवळत म्हणाला. तू इथे काय करतोय? मी खाण्याच्या वस्तू शोधत होतो, काळापहाडनं उत्तर दिलं. त्याला आणखीन एक लात मारून तो म्हणाला, मला तू मूर्ख समजतोस काय? या जागेभोवती काटेरी कुंपण आहे, बंदुका घेऊन पारेकरी आहेत. या तळघराच्या दाराला खास कुलूप आहे आणि ते फक्त एकाच किल्लीने उघडता येतं. काळापहाड आता सावध झाला होता. या तारांच्या जाळ्यांना मी काय करणार? त्या माणसानं काळापहाडावर पिस्तूल रोखलं आणि तो म्हणाला, खोटं बोलणार असशील तर मग मर. इतकी घाई करू नको, नाहीतर मी इथे कशासाठी आलो तुला कधीच समजणार नाही. त्या माणसाला ते म्हणणं पटलं असावं. त्यानं पिस्तूल खाली केलं आणि विचारलं, तुला इथे कोणी पाठवलं? मी खाण्यापिण्याच्या वस्तू शोधत होतो, पण त्यावेळी मला हा वायरलेस ट्रान्समीटर सापडला, काळापहाड म्हणाला. त्या माणसानं आणखीन एक लाट झाडली आणि काळापहाडला तोंडावरील बुरखा बाजूला करायला सांगितलं. काळापहाडनं तर लागलीच तसं केलं, कारण त्या माणसानं आपला चेहरा पाहिला तरी काही बिघडत नव्हतं. तू अन्न पाणी शोधत होतास काय? तू तर माजलेला बोकड दिसतोस. ठीक आहे, मी आता खरं सांगतो. मी हेरगिरी करण्यासाठी आलो होतो. तुला या ठिकाणाबद्दलची कोणी माहिती दिली? कोणी नाही. या जागेचा इतका बंदोबस्त करण्यात आला आहे हे पाहताच मी आत आलो. काहीतरी मौल्यवान आत असेल असं मला वाटलं होतं, पण येथे तर या यंत्राखेरीज काही नाही. हे यंत्र इथे कशासाठी बसवलं असावं ते मला काही माहीत नाही. तुला फाटकातून आत कोणी सोडलं? कोणीच नाही, काळापहाड म्हणाला. नंतर आपण कोणत्या युक्तीने आत आलो ते त्यांनी सांगितलं. पारेकऱ्याच्या मुख्याला याबद्दल ठार केलं जाईल, तो माणूस म्हणाला. आणि तुलाही ठार करण्यात येईल. तूच मला मदत केली असं मी सांगेन.
त्या माणसानं तो पेच ओळखला आणि विचारलं, तू आत आला आहेस हे पाऱ्याकरांना माहिती आहे का? नाही. ती तुझी सुदैवाची गोष्ट आहे. आता मी तुला ठार करून तुझं प्रेत नाहीसं करतो, म्हणजे मला निष्कारण मरावं लागणार नाही. त्या माणसानं पिस्तूल रोखलं, पण ते झाडण्यापूर्वी काळा पहाडनं विद्युत गतीने हालचाल करून त्याचा पिस्तुलाचा हात पकडला आणि तो जोराने पिळवटला. त्या माणसानं विवळून खाली पिस्तूल टाकलं आणि त्याबरोबर काळा पहाडचा जबरदस्त फटका तोंडावर बसून तो खाली आदळला. काळा पहाडनं त्याला दोन ठोसे मारून घायाळ करून त्याचे हातपाय बांधले. त्यावेळी काळा पहाडनं आपल्या मस्तकाकडे लक्ष दिलं. पिस्तुलाची गोळी आपल्या मस्तकाला चाटून गेली होती आणि त्यामुळे जखम झाली होती. त्यानं एका पट्टीनं ती जखम कशीबशी बांधली आणि सुलतानकडे बघितलं. सुलतान ठार झाला होता. जी गोळी त्यानं चुकवली होती तीच सुलतानच्या छातीत घुसली होती. तो त्वरेनं पलीकडच्या खोलीत गेला. ती ऑफिससारखी छोटी खोली होती, पण तिथल्या टेबलाच्या खणात या कटाची पूर्ण माहिती देणारी कागदपत्र होती. ती त्यानं आपल्या खिशात घातली आणि तिथे आणखीन कोणी महत्त्वाचं नाही अशी खात्री झाल्यानंतर तो वायरलेसच्या जागी आला. त्यानं हातपाय बांधलेला माणूस शुद्धीवर आला होता. काळा पहाडनं खाली पाडलेलं पिस्तूल उचललं आणि त्या माणसाच्या कानशिलावर टेकवलं. या ट्रान्समीटरचा उपयोग मुंबई बंदरात हायड्रोजन बॉम्बचे स्फोट करण्यासाठी होणार होता, बरोबर ना? त्यानं विचारलं. हो. ट्रान्समीटर कसा चालू करायचा तुला माहिती आहे का? नाही, ते फक्त सुलतानला माहिती आहे. तुला या पाऱ्यावरून कधी सोडण्यात येईल? सकाळी 10 वाजता. काळा पहाडनं त्याच्या तोंडावर जोराचा ठोसा मारला. तो बेशुद्ध झाला. त्याच्या तोंडात रुमालाचा बोळा कोंबला. तेथून तो तत्परतेने बाहेर पडला आणि त्यानं वरचं दार आपल्या जवळच्या चावीनं बंद केलं. त्यानं पुन्हा आपला बुरखा चढवला आणि तो काटेरी कुंपणाजवळ गेला. त्या कुंपणात विद्युत प्रवाह खेळवण्यात आला नव्हता ही गोष्ट त्याच्या दृष्टीने समाधानकारक होती. फाटकापासून बऱ्याच अंतरावर एक सोयीस्कर कोपरा त्यानं शोधून काढला आणि तो त्या काटेरी तारांवरून सावधगिरीने वर चढला. त्याच प्रकारे पलीकडच्या बाजूला खाली उतरला. त्यानं घड्याळाकडे बघितलं. रात्रीचे 2:30 वाजले होते. त्याला आपलं काम घाईने उरकणं आवश्यक होतं. आता शुक्रवारच्या रात्रीपर्यंतही थांबता येणार नव्हतं. सकाळी सुलतानचं प्रेत उघडकीस आल्यानंतर उरलेले बदमाश कोणत्याही क्षणी हायड्रोजन बॉम्बचा स्फोट करणं शक्य होतं. जे काही करायचं ते अवघ्या 3 तासात करायचं होतं. कुना गाढ झोपेत होता. काळा पहाडनं त्याला हलवून जागं केलं तेव्हा तो त्याच्याकडे आश्चर्याने बघत होता. काळा पहाड बंद घरात कसा शिरला याचं त्याला आश्चर्य वाटत होतं. कुना, घोटाळा झालाय. आपल्याला एक उत्कृष्ट वायरलेस मेकॅनिक हवा होता. माझा पुतण्या हॅरी मेकॅनिक आहे, पण तो आपल्याला सापडणार कसा? त्यात काही कठीण नाही. तो पलीकडच्या रस्त्यावर राहतो.
पण त्याच्यावर विश्वास ठेवता येईल का? हॅरी आपल्यापैकी आहे. चला, मीच तुम्हाला त्याच्याकडे घेऊन जातो, म्हणजे वेळ मोडणार नाही. तुम्हाला ही जखम झाली कशी? त्या जखमेकडे लक्ष द्यायला वेळ नाही. पण त्या बेटावर ज्याची सत्ता चालते असा अधिकारी कोण आहे? Colonel Cobra. छान. कुणा, तुमची माझ्याबरोबर येण्याची तयारी आहे का? हा काय प्रश्न? माझ्या देहावर आणि प्राणावर भारताची सत्ता आहे. पण इथून पळून जाण्याचा प्रसंग आला तर तुझ्या हॉटेलचं काय होईल? हे हॉटेल माझं नाही, ते भारताचंच आहे, कुणा हसून म्हणाला. काळा पहाडचं अतिशय समाधान झालं. भारताचं गुप्तहेर खातं इतकं प्रभावी असेल याची त्याला कल्पना नव्हती. तो कुणाबरोबर हॅरीच्या घरी गेला. कुणानं हॅरीला जागे केल्यानंतर काळा पहाडनं त्या दोघांना त्वरेनं माहिती दिली आणि पुढे काय करायचं ते थोडक्यात सांगितलं. हॅरीनं आपली बॅग बरोबर घेतली आणि तो तिथून निघाला. प्रथम आपण कर्नल कोबराच्या घराला भेट देऊया. कुणानं त्याला तो बंगला दाखवल्यानंतर त्या दोघांना दूर उभं करून काळा पहाड एकटाच जवळ गेला आणि त्यानं त्या बंगल्याची पाहणी केली. त्या ठिकाणी दोन सशस्त्र पहारेकरी होते, पुढल्या दारी आणि मागल्या दारी. त्यानं पुढलं फाटक उघडून त्या पहारेकऱ्याला हाक मारली. तो जवळ आला. काळा पहाडने एकाच ठोशात त्याला झोपवलं. त्याचे हातपाय बांधून त्याच्या तोंडात बोळा कोंबला. पाठीमागच्या पहारेकऱ्याची तशीच अवस्था केल्यानंतर त्यानं दोघा जोडीदारांना इशाऱ्याने जवळ बोलवले. या बंगल्यात आणखीन किती माणसं असतील असं तुम्हाला वाटतं? निदान कॅप्टन आणि सार्जंट असे दोघे असायला हवेत. कदाचित आणखीन पण असतील. त्यांना तिथेच थांबायला सांगून काळापहाड आत गेला. 15 मिनिटात तो दोन गणवेश घेऊन आला. हरी, तू हा कॅप्टनचा पेहराव चढव आणि मी कर्नल कोबराचा, तो म्हणाला. कुणा, तुझे कपडे बदलण्याची गरज नाही. तुला मी मिशी लावतो म्हणजे तू मॅजिस्ट्रेट बनशील. त्या तिघांनी वेषांतर केल्यानंतर काळा पहाडनं त्या बंगल्यापाठीमागल्या गॅरेजमधून कर्नल कोबराची गाडी बाहेर काढली. हॅरी ती चालवत होता. काळा पहाडाच्या सूचनेप्रमाणे हॅरीनं ती मोटर सरळ काटेरी कुंपणाकडे नेली. एक मोटर सरळ फाटकाकडे येते असं पाहताच पहारेकऱ्यानं बटन दाबलं. त्याबरोबर कुंपणात जागोजागी बसवलेले दिवे प्रज्वलित होऊन एकदम झगमगाट पसरला. हॅरीनं मोटार फाटकाला भिडवली. मान बाहेर काढून म्हणाला, फाटक उघडा, कर्नल साहेबांना यायचंय. आ, कर्नल साहेब, थांबा, मी माझ्या अंमलदाराला बोलवतो. अंमलदार बंगल्यातून धावतच बाहेर आला. तुम्हाला आत येता येणार नाही, ही जागा खाजगी आहे. हे कायदा तू कोणाला सांगतोयस? हॅरी रागाने म्हणाला. या बेटावर कर्नल साहेबांची सत्ता चालते. मुकाट्याने दार उघड. अंमलदारानं नाखुशीने दार उघडलं. त्याबरोबर हॅरीनं मोटार आत नेऊन चौथऱ्याजवळ उभी केली. कर्नल साहेबांनी खाली उतरून जेव्हा जवळच्या चावीनं दार उघडलं तेव्हा त्या अंमलदाराला संशय आला.
त्या कुलपाची एकच चावी त्याच्याजवळ होती आणि ती नाहीशी झाली होती. तो ओरडणार होता तोच काळापहाडनं त्याचा हात पकडला आणि त्याला आत खेचलं आणि एका ठोशातच त्याला तिथल्या पायऱ्यांवरून गडगडत खाली फेकलं. दूर उभ्या असलेल्या पहारेकऱ्यांना मुळीच संशय आला नाही. ते कर्नल कोबराच्या वाऱ्यालाही उभे राहायला तयार नव्हते. कुणा, तू कैद्यांना सांभाळ, काळापहाड हॅरीसह ट्रान्समीटरकडे जात म्हणाला. हॅरी आपल्या कामात कुशल होता. त्यानं प्रथम त्या ट्रान्समीटरचा हायड्रोजन बॉम्बशी जोडलेला संबंध तोडला. नंतर काळापहाडाच्या सूचनेप्रमाणे महिपतरावांना सांकेतिक संदेश पाठवला. त्यानंतर त्यांनी त्या ट्रान्समीटरची इतकी दुर्दशा केली की कोणीही त्याचा उपयोग करू शकले नसते. काळापहाडनं त्याच्यावर सोपवण्यात आलेली अतिशय महत्त्वाची कामगिरी ठरलेल्या मुदतीच्या 24 तास आधी यशस्वी केली. भारतावर कोसळू पाहणाऱ्या संकटाचं काळापहाडनं निर्मूलन केलं होतं. मुंबईतील एका लहानशा खोलीत एक स्त्री आणि दोन पुरुष कित्येक तास बसले होते. त्यांच्या मनावर इतका ताण होता की त्यांना एकमेकांबरोबर बोलण्याची हिंमत होत नव्हती. त्याच्यातील वायरलेस ऑपरेटरला एक महत्त्वाचा सांकेतिक संदेश येणार आहे एवढंच माहिती होतं. कृष्णकुमारी आणि महिपतराव यांना सर्व काही माहिती होतं. वाजले किती? 4 वाजायला 5 मिनिटं. महिपतरावांनी फेऱ्या घालायला सुरुवात केली. त्यांचा एक बूट करकर वाजत होता. तिला ते असह्य झालं आणि ती रागाने म्हणाली, तो आवाज थांबवा जरा बुटाचा. त्यांनी तिच्याकडे बघितलं आणि ते उभे राहून म्हणाले, क्षमा करा कृष्णकुमारी. 4चे टोले पडत होते आणि त्यावेळी ऑपरेटर इशारा करत होता. काळापहाडने पाठवलेला सांकेतिक संदेश तिथे पाठवला होता. महिपतराव, काम फत्ते, पुढल्या कामाला लागा. महिपतरावांनी तो संदेश वाचला आणि काही न बोलता कृष्णकुमारीच्या हाती दिला. दोघांच्याही चर्येवर समाधान पसरलं होतं. आणखीन 5 मिनिटात भारताचे अनेक तज्ज्ञ शाही उस्मानिया जहाजावर चढले. बंदर किनाऱ्याच्या सर्व भाग लष्कराने अडवला होता. शाही उस्मानियाजवळची इतर जहाजं, होड्या दूर करण्यात आले होते. शहरात पोलीस धरपकड करत होते. काळापहाड आपल्या दोन सोबत्यांसह त्यापूर्वीच्या फटकातून बाहेर पडला तेव्हा तिथल्या पहारेकऱ्यांनी कर्नल कोबराला सलामी दिली. काळापहाडाच्या सूचनेवरून हॅरीनं मोटर समुद्र किनाऱ्यावर एका विशिष्ट ठिकाणी उभी केली. काळापहाडनं आपला टॉर्च पेटवून ठराविक इशारा देताच 3 मैलावर उभी असलेली भारताची वेगवान मोटरबोट थोड्या अवधीत तिथे पोहोचली आणि त्या तिघांना मोटरबोटीवर घेण्यात आले. कुणा आणि हॅरी या दोघांनी मकाव बेटाला अखेरचा रामराम ठोकला. त्या तिघांना तिथून काही मैलांवर असलेल्या एका मोठ्या बेटावर नेलं. तेथे लढाऊ विमान त्यांची वाट पाहत होतं. 8 वाजता चंद्रवदन सांताक्रूज विमानतळावर उतरला. उस्मानियाचे वकील साहेब अचानक कुठे नाहीसे झाले याबद्दल चीनचे प्रतिनिधी आपले डोके खाजवत होते. त्याचवेळी वकिलातीतील एक नोकर त्यांच्या खोलीत गेला. म्हणाला, साहेब, आपल्याला भेटायला एक इसम आलाय. आपलं महत्वाचं काम आहे म्हणतोय.
आत पाठवा. आत आलेला माणूस अगदी सामान्य होता. तो म्हणाला, साहेब, तुम्ही माझी भेट घेतली याबद्दल मला आनंद होतो. तुला काय हवंय? साहेब, महत्वाची बातमी आहे. एक माणूस मला भेटला होता आणि तुमच्याजवळचे जवाहीर आपण चोरले असं तो सांगत होता. ते शक्य नाही. जवाहीर माझ्याजवळ आहे. तो खोटं बोलत असणार. नाही साहेब, तो खोटं बोलत नाही. आम्ही त्याला पकडण्यासाठी कित्येक वर्ष मेहनत घेतोय. तुम्ही कोण? मी गुप्तहेर खात्याचा प्रमुख. माझं नाव महिपतराव. प्रतिनिधी घाबरले. आदल्या रात्री समारंभपूर्वक त्यांच्या ताब्यात देण्यात आलेल्या जवाहिरांची चोरी झाली तर चीनचं सरकार त्यांना जबाबदार धरणार होतं. त्यांनी टाळी वाजवून आपल्या माणसाला सूचना दिली. तो माणूस आतल्या खोलीत गेला आणि लोखंडी पेटी घेऊन आला. प्रतिनिधीने गळ्यातील साखळीत अडकवलेल्या चावीने ती पेटी उघडली. तुम्ही मूर्ख आहात. सर्व रत्न इथेच आहेत. महिपतराव जवळ गेले आणि त्यांनी पेटीतील मूठभर रत्न काढून ती टेबलावर ठेवली. त्यातील एक एक तपासत ते म्हणाले, ही त्या चोरानं मुद्दामून ठेवलेली नकली रत्न आहेत. अस्सल रत्न त्यांनी पळवली आहेत. तुम्हाला परीक्षा नाही, ते प्रतिनिधी म्हणाले. रात्रभर माझी माणसं या पेटीवर पहारा करत असताना तुमचा चोर चोरी करणार कशी? थांबा, मी रत्नपारख्याला बोलवतो. महिपतरावांनी आणखीन रत्न बाहेर काढली आणि ते म्हणाले, ही नुसती साधी काच आहे. पण त्याचवेळी त्यांच्या वेंधळेपणामुळे टेबलाला धक्का लागून ती पोलादी पेटी खाली पडली आणि आतली सर्व रत्न इतस्ता पसरली. प्रतिनिधींच्या नोकराला सूचना देण्याची आवश्यकता नव्हती. तो तत्परतेने खाली वाकून रत्न गोळा करू लागला. प्रतिनिधी जमिनीवर पडलेलं एक मोठं माणिक उचललं आणि ते म्हणाले, कोण म्हणतो हे खोटं आहे म्हणून? पण ते हवेशी बोलत होते. स्वतःला महिपतराव म्हणवणारा तो माणूस अदृश्य झाला होता. माथेरान येथील मनोरमा पॉईंटजवळ एक तरुण आणि तरुणी हातात हात घालून समोरचं प्रेक्षणीय सृष्टी सौंदर्य बघत होते. कृष्णकुमारी चंद्रवदनाकडे बघत म्हणाली, आजपासून सूर्यकांत कामावर हजर होणार आहे. पण त्या स्वतःला व्यंकटराव म्हणवणाऱ्या माणसानं आपणच चोरी केली हे कबूल केलं. तो माणूस अधिक चर्चा करण्याच्या अवस्थेत नव्हता असं महिपतरावांनी सांगितलं. कृष्णकुमारी, आपण महिपतरावांचे आभार मानले पाहिजेत. नाही, त्यांनीच तुमचे आभार मानायला हवेत. मी त्या हायड्रोजन बॉम्बबद्दल बोलत नाही. चीनी प्रतिनिधीने येथून जाताना बरीच गडबड केली, पण त्याकडे महिपतरावांनी लक्ष दिलं नाही. त्यामुळे मी त्यांचे आभार मानत आहे. त्यानं खिशातून एक सुंदर रत्नहार काढून तिच्यापुढे ठेवला. तेव्हा तिनं विचारलं, हे काय? आपल्या प्राप्तीचा अर्धा वाटा, तो हसून म्हणाला आणि त्यानं ती रत्नमाला तिच्या गळ्यात घातली. काळापहाडनं अखेरीस हे पण साधलं होतं.